नमस्कार मंडळी, Namratha HomeChef Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट होणारा आणि चविष्ट असा छिलट्या मूगडाळीचा भात करणार आहोत. त्यासाठी प्रथम मी एका बाउलमध्ये तीन कप तांदूळ घेतले आहेत आणि ते चांगले धुवून घेतले आणि त पंधरा मिनटं बाजूला ठेवून दिले. नंतर एका कपमध्ये छिलट्या मुगाची डाळ घेऊन ती स्वच्छ धुवून घेतली आणि ती पण अर्धा तास पाणी घालून बाजूला ठेवून दिली. तर एका कढईमध्ये तेल चांगले गरम करत ठेवले आणि त्यात राई, जिरं, तमालपत्र, कढीपत्ता यांची फोडणी दिली. नंतर त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कां कांदे टाकले आणि ते चांगले परतवून घेतले आणि मग त्यामध्ये एक चमचा जिरेपूड, एक चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक आणि दोन चमचे लाल तिखट टाकून चांगलं परतवून घेतले. नंतर मसाले खाली लागू नये म्हणून त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि चांगलं परतवून घेतलं. नंतर थोडी कोथिंबीर टाकून ती झाकण लावले आणि दोन मिनटं मसाले शिजू दिले. आता आपले मसाले चांगल्यापैकी शिजले आहे. आता आपण त्यामध्ये भात शिजण्यासाठी आपण जेवढे तांदूळ घेणार त्याच्या दुप्पट पा पाणी घ्याय घालायचं आहे. तर इथे मी तीन कप तांदूळ घेतले आहेत, तर त्यामध्ये मी सहा कप पाणी घातलेलं आहे आणि त्याला चांगली उकळी येऊ दिली आहे. आणि वरून मीठ टाकले. आता त्यामध्ये छिलटेवाली डाळ आणि तांदूळ टाकून हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती झाकण लावून मीडियम फ्लेमवरती भात शिजत ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपला भात तयार झालेला आहे.
कोथिंबीर.
टाकून गरम गरम भात डिशमध्ये सर्व करायचा आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.